नमस्कार, मी धनश्री शितोळे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Agriculture Saga या चॅनलमध्ये. आज आपण बिना नांगरणी शेती आणि सूक्ष्मजीव यांच्यावरती बोलणार आहोत आणि याबद्दल बोलण्यासाठी आपण आज कोल्हापूरला आलेलो आहोत. त्यांचं नाव आहे प्रताप चिपळूणकर सर, जे सूक्ष्मजीवशास्त्रावरती अभ्यासही मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे सरांकडून आपण बिना नांगरणी शेती कशी करायची, त्याचे फायदे काय असतात, त्याचे शेतकऱ्यांना उत्पादन खर्चात किती बचत होते आणि कुठल्या पिकांमध्ये हे वापरले जातात, आपण याबद्दल जाणून घेणार आहोत. आता सर, आपण बघायला जर गेलं तर आपल्या इथे कोरडवाहू क्षेत्र खूप जास्त प्रमाणात आहे. मग या बिना नांगरणी सूक्ष्मजीवशास्त्राचा कोरडवाहू शेतीमध्ये काय फायदा होईल का?
कोरडवाहू शेतीसाठी सगळ्यात खूप मोठा फायदा आहे. आज महाराष्ट्राचा विचार केला तर 82% कोरडवाहू शेती आहे आणि त्या तुलनेत बागायती शेती फक्त 18% आहे.
बरोबर.
माझ्या कामामध्ये सुरुवातीपासून मला पाण्याची उपलब्धता खूप चांगली होती आणि मी खूप चांगल्या बागायती शेतीमध्ये माझं सगळं आयुष्य घालवलं. परंतु अखेर क्षणाला मला ही ज्यावेळेला गोष्ट कळली की आपल्या जवळपास चौपट कोरडवाहू शेती आहे आणि ही शेतीतले सगळे शेतकरी अतिशय अडचणीत आहेत.
हम्म, हम्म.
आम्हाला कल्पना करवताही नाही की पाऊस जर थांबला आणि पाऊस नाही पडला तर आम्ही पाणी देतो आणि आपलं पीक आणतो, पण हे कोरडवाहू शेतकरी कसे जगत असतील? एका कोरडवाहू शेतकऱ्याला मी प्रश्न विचारला की बाबा कोरडवाहू शेतीमध्ये नेमके काय प्रश्न आहेत, तर त्यांनी मला उत्तर असं दिलं की तुम्हाला इथं बसून काही त्या प्रश्नातलं कळणार नाही, तुम्ही थेट कोरडवाहू भागात जावा आणि तिथं अभ्यास करा.
हम्म.
काही कारणाने मला अनेक कोरडवाहू शेतकऱ्यांच्यामध्ये मिसळण्याची संधी मिळाली आणि त्यातून मला या कोरडवाहू शेतीमध्ये नेमके प्रश्न काय आहेत त्याचा अभ्यास झाला.
ते समजले. हम्म.
कोरडवाहू शेतीमध्ये असे प्रश्न आहेत की त्यांची दोन मुख्य पिकं आहेत, कापूस आणि तूर ही दोन लांब मुदतीची पिकं ती लांब अंतरावर घेतली जातात आणि त्याच्यामध्ये सोयाबीन, मूग, उडीद यासारखी पिकं मिश्र पिकं म्हणून घेतली जातात.
हम्म.
ही पिकं लवकर निघतात आणि पुढं मग मुख्य पिकं वाढतात. परंतु काय होते की मुख्य पिकं फुलावर येतात, त्यांच्या शेंगा धरायला लागतात किंवा कापसाच्या पात्या धरायला लागतात, तोपर्यंत पाऊस निघून जातो.
हम्म.
मग काही थोडीच फक्त पात्या धरतात किंवा शेंगा पूर्णत्वाला जातात आणि पाऊस नसल्यामुळे त्या लोकांचं उत्पादन घटतं किंवा फारसं मिळत नाही. मग ह्या कोरडवाहू शेतीतला शेतकरी अडचणीत येतो. आता केंद्र सरकारनं एक कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी अशी सुधारणा जाहीर केली की या कोरडवाहू शेतकऱ्यांनी संरक्षित पाणी देण्याची सोय केली पाहिजे, याच्यासाठी शेततळी काढली पाहिजेत, याच्यासाठी वीज मोटारी बसवल्या पाहिजेत तळ्यावर आणि ठिबक सिंचन केलं आणि संरक्षित पाणी जर दिलं तर ही कोरडवाहू शेतकरी चांगली होईल.
हम्म.
आता कोरडवाहू शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीचा अभ्यास केला तर ह्यातलं काहीच शक्य नाही आहे. त्यांची क्रयशक्तीच एवढं करण्याची नाही आहे.
बरोबर.
पाऊसच इतका अपुरा पडतोय की शेततळ काढलं तर ते भरायचं कुठनं हा मोठा प्रश्न आहे.
भरायचं. हां. हं, हं.
अशा परिस्थितीमध्ये या कोरडवाहू शेतकऱ्यांना हमखास संरक्षित पाणी देण्याची सोय कशी उपलब्ध करता येईल ह्याच्यावर आम्ही चिंतन करायला लागलो. ही एकच सोय आपण जर करून दिली कोरडवाहू शेतकऱ्याला तर तो शेतकरी बऱ्याच प्रमाणात स्थिरस्थावर होऊ शकेल. आता ही संरक्षित पाण्याची सोय करताना आर्थिक बोजा त्या शेतकऱ्याच्या डोक्यावर अजिबात न पडला पाहिजे आणि सरकारच्या डोक्यावरही अजिबात न पडला पाहिजे, तरच हे 100% क्षेत्रावर शक्य आहे.
हं.
काही मोठे बागायत धनिक शेतकरी हे करू शकतील, पण सर्वसामान्य शेतकऱ्याला करता येण्यासारखं तंत्र विकसित झालं पाहिजे हा आपला पहिल्यापासूनचा आग्रह.
नाही शक्य. बरोबर.
मग काय करायचं, तर मग आम्ही असं ठरवलं की कोरडवाहू शेतीमध्ये फुकटामध्ये त्याला संरक्षित पाणी देण्याची सोय उपलब्ध कशी करून देता येईल ह्यावर अभ्यास केल्यानंतर कोरडवाहू शेतीमध्ये मुख्य तूर आणि कापूस ही लांब मुदतीची जवळपास 180 दिवसाची पिकं आहे.
हं.
ह्या दोन्ही पिकाचं वैशिष्ट्य असं आहे की दीर्घकाळ तिची वाढ पहिल्यांदा होती, शाकीय वाढ, आणि त्यानंतर त्याला शेंगा यायला लागतात, पात्या यायला लागतात आणि मग त्याचं फलधारणा होती आणि शेंगाधारणा होती आणि मग ते उत्पादन.
हं.
पण ते पुढचा उत्तर काळ जो आहे याचा नेमका शेंगा धरायच्या काळामध्ये पाऊस जातो आणि ह्या लोकांना अतिशय कमी उत्पादन मिळतं.
मिळतं. हो.
मग ह्या लोकांना जर पुढच्या काळामध्ये आपण पाणी देऊ शकलो तर ह्या लोक थोडेसे स्थिरस्थावर किंवा शाश्वत होऊ शकेल ही शेती.
हं, हं.
मग आम्ही त्याच्या पुढे विचार केल्यानंतर असं लक्षात आलं की हे कोरडवाहू शेतकरी ही दीर्घ मुदतीची पिकं लांब घेतात आणि मध्ये मिश्र पिकं घेतात. ह्या कोरडवाहू शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती कठीण असते, त्याच्यामुळे मध्यम मुदतीनं त्यांना काही पैशाची गरज असते. त्याच्यामुळे मिश्र पीक निघालं की त्यांचं मधलं थोडासा पैशाचा त्यांना आधार मिळतो आणि मग त्यांची पुढं चालू राहते.
खर्च. हं. हं.
ह्या सगळ्या विचार केल्यानंतर असं लक्षात आलं की आपण आता मिश्र पिकं घेणं बंद करायचं.
हं.
मिश्र पीकच त्याला घ्यायचं असेल तर काही क्षेत्र त्यांनी बाजूला ठेवावं आणि निव्वळ त्यात मिश्र पीकच घ्यावं. मुख्य पीक आणि मिश्र पीक असा संबंध तोडून टाकला पाहिजे पहिल्यांदा. त्यानंतर लांब अंतरावरच्या पिकाचं 2 ओळीतलं अंतर किमान 5 फूट ठेवावं. दोन्ही पिकासाठी तण आणि पीक उगवण्यापूर्वीची तणनाशकं आहेत त्याचा वापर करून पिकाच्या दोन्ही बाजूला 1-1 फुटाचा पट्टा असा 2 फुटाचा पट्टा फक्त तण आणि पीक उगवण्यापूर्वी औषध मारायचं आणि स्वच्छ ठेवायचं, म्हणजे मुख्य पिकाला तणाचा त्रास नाही.
हम्म.
दोन पिकाच्या ओळीच्या मध्ये 2.5-3 फुटाचा जो पट्टा मिळतो त्याच्यामध्ये तण वाढवायची. पिकाच्या तुलनेमध्ये तणाची वाढ चांगली होती. पाऊस जरा कमी आला जास्त आला तरी पिकाची वाढ चांगली होती.
हम्म.
तण मोठी होतात. जी तणं मुख्य पिकाबरोबर स्पर्धा करतील ती तणं अगोदर कापून टाकायची आणि मध्ये तणाचा पट्टा वाढवायचा.
हम्म.
तणाचा पट्टा वर मोठा झाला की तणाच्या पट्ट्याचं खाली मुळाचं जाळी खूप मोठ्या प्रमाणावर होतं.
हम्म.
मिश्र पीक जर घेतलं तर मिश्र पीक अल्प मुदतीत निघतं आणि जमीन उघडी पडते.
हम्म.
जमीन उघडी पडल्यानंतर उन्हानं त्यातलं बाष्पीभवन निघून जातं आणि त्यात चिंबायला लागतात जमिनी.
जातं.
चिंबून खालच्या थरातला ओलावा उडून जातो, म्हणून शेतकरी ती व्हाळ्या मुजवायसाठी सारख्या कोळप्याच्या पाळ्या मारत असतो मधनं.
हम्म.
हे तिचं काम वाढत जातं. ह्यापेक्षा मध्ये जर तणाचा पट्टा वाढवला आणि मध्ये एखादा जर पाऊस लागला तर त्या मुळाच्या जाळ्यामध्ये, तणाच्या मुळाच्या जाळ्यामध्ये इतकं पाणी साठवलं जातं की आज जर पाऊस गेला तर 2 महिने त्या ओलाव्यावर मुख्य पीक अतिशय उत्तम प्रकारे जगू शकतं.
हम्म. त्या तणाचा परिणाम पिकांच्या अन्नद्रव्यावर नाही होत.
हां, आता काय आहे, ह्या मुख्य पिकांची सुरुवातीची वाढ सावकाश आहे, त्यामुळे सुरुवातीची त्याची वाढ होऊन त्याची मोठ्या प्रमाणात वाढ होतोपर्यंत हे तणनाशक आपण झोपवायचं आणि एक कापून टाकणं किंवा औषध मारून ते संपवायचं.
हम्म. हम्म.
खाली मुळाचं जाळं तसंच राहतं, वरचं आच्छादन होतं आणि जमिनीचं झाकण होतं.
हम्म. हम्म.
आता तण्याच्या मुळाच्या जाळ्याने पूर्ण जमीन धरलेली असल्यामुळे ती जमीन भेगाळत नाही आणि त्याला ती सारख्या कोळप्याच्या पळ्या मारायलाही लागत नाहीत.
वाईट.
म्हणजे त्या दोन्ही कामाकडनं त्याचं संरक्षण होतं. 6 फुटावर ओळ पेरायची असल्यामुळं आणि ही दोन्ही लांब अंतरावरचे पिकं आहेत, ओळीमध्येही अंतर लांब आहे आणि दोन ओळीमधल्या दोन झाडामध्येही अंतर लांब आहे. त्याच्यामुळं फक्त पिकाच्या ओळीपुरतीच रेग मारून बैलांना, ट्रॅक्टरनं, कुठल्या अवजारानं शक्य आहे त्यांनी घ्यावी. बाकीची काहीही मशागत करायची गरज नाही.
गरज नाही.
फक्त ओळीपुरती मशागत करायला आणि टोकन करायला त्याला येऊ शकते. जवळ अंतराच्या पिकाला टोकणीचा खर्च जास्त आहे. 5 फुटावरच्या पट्ट्यात टोकन त्या मानानं होऊ शकते, त्यामुळं मशागतीचा खर्च वाचतो.
जमिनीखाली अवशेष तसेच राखायचे असल्यामुळे जमिनीत सेंद्रिय कर्बाचा पुरवठा होतो. इतर क्षेत्राच्या तुलनेत कोरडवाहू क्षेत्रामध्ये पिकाची जमीन धारणा खूप मोठी आहे. एवढ्या मोठ्या जमीन धारणेला बाहेरून सेंद्रिय खत टाकणं केवळ अशक्य आहे.
बरोबर.
तर बिना नांगरणी शेतीमध्ये त्याचं मागच्या पिकाच्या जमिनीखालचे अवशेष तिथं राहतात आणि तणाच्या पट्ट्याचे अवशेष तिथंच राहतात. त्याच्यामुळं जमिनीला दरवर्षी सेंद्रिय कर्ब भरपूर मिळतो, सेंद्रिय खत भरपूर मिळतं आणि जमिनी आपोआप सुपीक होतात.
मिळतं. हम्म हम्म.
आज असं झालं आहे की कोरडवाहू शेतीमध्ये त्या आमचा अभ्यास असा झाला की आज जर पाऊस गेला तर 2 महिने त्याच्यावर जर ओलावा निघाला तर फुलधारणा व्हायला लागल्यापासून त्या पूर्ण शेंगा भरस तोपर्यंत त्या पिकाला चांगला ओलावा मिळतो, त्याच्यामुळे त्याचं उत्पादन चांगलं मिळतं.
वाढ.
आता मध्यमवत्तीनं त्याला पैसा झाला पाहिजे असेल तर त्यांनी 5-10 एकरवाल्याने 1-2 एकर क्षेत्र बाजूला काढावं आणि त्याचं मध्यमवत्तीनं पीक घ्यावं.
मिश्र पीक. हम्म.
तेवढ्याच जमिनीची पूर्ण मशागत करावी, यंत्रणा पेरणी करावी आणि ते पीक चांगल्या पद्धतीने घ्यावं आणि हे पण पीक चांगल्या पद्धतीने घ्यावं. इथं 2 प्रश्न आपण मिटवतोय. खर्च त्याचा उत्पादन खर्च कमी करतोय, जमिनीची सुपीकता सालोसाल फुकटामध्ये वाढवली जाते आणि उत्पादनाचा दर्जाही चांगला मिळतोय.
वाढती. हम्म. आता उत्पादन आपण बोलायला गेलो, उत्पादन तुम्ही म्हटलात, किती टक्के उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढू शकतं त्यांचं, जर ह्या पद्धतीने त्यांनी शेती केली चांगल्या पद्धतीने?
उत्पादन पहिलं म्हणजे मी मगाशी आपल्या ऊस शेतीमध्ये सांगितलं की पहिल्याच वर्षी आम्हाला 50% उत्पादन जास्त मिळालं आणि तेही अनेक संकटं येऊन मिळालं.
60. हम्म. हम्म. हम्म.
ते संकटं जर आलीच नसती तर किमान 100% उत्पादनाचा वाढ हमखास मिळाली असती. सेंद्रिय खत बाहेरून आणून टाकणे हे आमच्या सूक्ष्मजीवशास्त्राच्या डोक्यामुळं आम्हाला ते अत्यावश्यक गोष्ट वाटते. ती आम्ही कोणताही जादा पैसा न खर्च करता आरामात तिथल्या तिथं भागवू शकतो. हा त्याचा सगळ्यात मोठा फायदा. तिसरा फायदा, तणनाशकानं तण व्यवस्थापन केल्यामुळं तण तिथेच जाग्याला कुजतात, त्याचंही खत होतं.
हम्म.
हे लवकर संपणारं खत तिथं तयार होतं ना, अवशेषातलं टिकून राहणारं खत होतं.
ठीक आहे.
त्याच्यामुळे टिकून राहणारं आणि स्थिर सेंद्रिय कर्ब असे दोन्ही प्रकारचे मिळाल्यामुळे जमिनी सुपीक होतात.
हम्म.
त्यासाठी शेतकऱ्यावर काय आर्थिक बोजा नाही.
नाही.
रासायनिक खताची कार्यक्षमता वाढते, त्याच्यामुळे रासायनिक खताचा कार्यक्षमतेनं वापर होतो, वापर कमी होतो, त्यामुळं
उत्पादन खर्च कमी होतो.
जमिनीचा फायदा, शेतकऱ्याचा फायदा, पिकाचा फायदा, राष्ट्राचा फायदा आणि पर्यावरणाचा फायदा, इतक्या सगळ्या गोष्टीचा फायदा होतो.
फायदा.
आणि शेवटची गोष्ट, पाण्याची कार्यक्षमता वाढते.
उत्पादन खर्चात वाढते, बरोबर.
आता शेवटचा दर्जाचा आहे, आपण त्याचा खास विचार करू, पण उत्पादन खर्च एका बाजूला कमी झाला आणि उत्पादन शाश्वत मिळायला लागलं तर कोरडवाहू शेती शाश्वत होऊ शकेल.
होऊ शकेल.
म्हणून कोरडवाहू भागामध्ये ह्याचा प्रसार मुद्दाम बिना नांगरणीचा आता या नानाजी देशमुखच्या आधिपत्याखाली व्हायला लागला आहे चांगला. आणि आम्हीही त्या भागामध्ये केव्हा केव्हा तरी जाऊन काम करतो.
करतात.
भडसावळे दादांचा SRT गटही त्या जागेत काम करतो.
काम, हां.
आणि जवळपास 7-8 बिना नांगरणीचे शेतकरी गट विदर्भ मराठवाड्यात तयार झालेत आणि खूप मोठ्या प्रमाणावर बिना नांगरणीचं काम चालू आहे.
बरोबर. आता सर याच्यात उत्पादन खर्च किती प्रमाणात कमी होईल?
हां, आता उत्पादन खर्च कमी म्हणजे एक पहिला उत्पादन खर्च नांगरणी अजिबात नाही.
बरोबर.
नांगरणीचे पैसे दुप्पट झाले, आता 10-12 हजार रुपये नांगरणीचा खर्च होतो, तो अजिबात येत नाही. आता शेतकऱ्याचा विचार केला तर बहुतेक पिकाचे पैसे हे पुढच्या पिकाच्या पेरणीपर्यंत संपलेले असतात आणि हा मशागतीचा खर्च हा उदार उसनमारीने करायला लागतो. तो शेतकऱ्याला खूप डोईजड आहे. ही कल्पना बाहेरच्या लोकांना येत नाही, पण हे काम अत्यावश्यक वाटल्यामुळे ते करावं लागतं आणि त्यासाठी मग उधारी उसनवारी, कर्जबाजारी सगळेपणा करायला लागतं.
हम्म.
हे कामातनं शेतकरी मुक्त होतो. सेंद्रिय पदार्थ बाहेरून आणून टाकून जमीन सुपीक करणे हे काम आम्हा बागायत शेतकऱ्यांनाच करणं शक्य नाही, तिथं कोरडवाहू शेतकरी काय करणार असंच प्रश्न आहे.
बरोबर.
त्यामुळं आपोआप सेंद्रिय पदार्थ मिळतात, जमिनीची सुपीकता टिकून राहते सालोसाल. आणि माझा अनुभव असा आहे की बिना नांगरणी करायला लागल्यापासून आमच्या जमिनीची सुपीकता दरवर्षी फुकटात वाढत जाते आहे, कमी तर होतच नाही, उलट वाढत जाते.
हम्म. वाढ जाते.
आणि आज शेतीत हे सगळ्यात गरजेचं आहे.
हम्म.
हे तणनाशकाकडनं तण नियंत्रण केल्यामुळं मनुष्यबळ टंचाई हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हम्म.
कमीत कमी मनुष्यबळामध्ये आपण तण नियंत्रण करू शकतो. आणि त्याच्या पलीकडं आम्ही सांगतो की तण नियंत्रण करण्याची आता गोष्ट डोक्यातून काढून टाका, तण व्यवस्थापन करा, तणापासून खत मिळवायला शिका.
हम्म.
आणि मी मगाशी कोरडवाहू शेतीमध्ये तेच सांगितलं, ज्या ठिकाणी लांब अंतरावर पिकं आहेत त्याच्यामध्ये तणाकडून खत मिळवायला शिका. संपणारं खत आणि टिकून राहणार खत असं दोन्ही निर्माण करा, दोन्ही पिकासाठी गरजेचं आहे.
हम्म. बरोबर.
आता ह्याच्यामुळं खर्च किती वाढत असेल किंवा कमी होत असेल असा जर अभ्यास केला तर साधारण शेतकऱ्याचा 30-40% खर्च बचत होते आणि उत्पादनाची शाश्वतता मिळते.
कमी होत असेल. कमी होतो. हम्म.
आता त्यातून एखादं दुष्काळी साल आलं आणि नापिकी झाली,
हम्म.
तर 30-40% खर्च कमी झाल्यामुळं तो शेतकरी थोडासा तो तोटा सहन करण्याच्या पातळीत येतो.
करू शकतो. बरोबर.
पाऊसमान थोडं कमी जास्त झालं आणि उत्पादन जरा सुमार मिळालं तरी शेतकऱ्याचा उत्पादन खर्च बऱ्यापैकी निघून जातो आणि खूप मोठ्या नुकसानीला त्याला सामोरं जावं लागत नाही.
बरोबर.
हा कोरडवाहू बरोबर बागायती शेतीसाठी हे सगळ्याचा संबंध आहेच.
आता या शेती पद्धतीमध्ये सर पिकाच्या उत्पादनाचा दर्जा कसा सुधारला जातो?
जागेला सेंद्रिय पदार्थ कुजवल्यामुळं जी काही वेगवेगळी रसायनं निर्माण होतात त्याच्यातून जमिनीचं शुद्धीकरण होतं. पीक काढणे म्हणजे जमिनीमध्ये काही अपविष्ट पदार्थ तयार होतात. जसं प्राण्यांना काही अपविष्ट पदार्थ बाहेर टाकावे लागतात, तसं वनस्पतीही सजीव आहे, त्यालाही काही अपविष्ट पदार्थ आहेत. ते पदार्थ जमिनीत साठत जातात आणि जमीन खराब होत जाते. आता हे पदार्थाचं शुद्धीकरण जमिनीचं करणं गरजेचं आहे. त्यासाठी ही बिना नांगरणीमध्ये जागेला अवशेष जे कुजवले जातात त्यातून निर्माण होणाऱ्या वेगवेगळ्या रसायनातून जमिनीचं शुद्धीकरण होतं आणि शुद्धीकरण झालेल्या ह्या जमिनीमध्ये तुम्ही कुठलंही पीक घेतलं तर त्याचा दर्जा अत्युच्च पातळीवर असतो. आता अत्युच्च पातळीवर दर्जा असण्याचा शेतकऱ्याला काय फायदा होतो, तर तुमचा बाजारामध्ये ब्रँड निर्माण व्हायला पाहिजे असं बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांना सुचवलं जातं.
बरोबर.
की तुमच्या नावाखाली बाजारात तो माल खपलाच पाहिजे.
विकला गेला पाहिजे.
आता तुम्ही ज्या वेळेला माल खपवण्यासाठी आज बाजारात बरेच उत्पादन आहेत दर्जा वाढवण्यासाठी, पण ती सगळी महागडी आहेत. जमिनीचं शुद्धीकरण केल्यानंतर दर्जात काय सुधारणा होत असेल याचं मी एक उदाहरण देतो. आमच्या ठिकाणी आम्ही बासुमती भात करतो घरी खाण्यासाठी. बरेच वर्ष घरी खाण्यासाठी बासुमती भात करत म्हणजे विकण्याचा कधी प्रश्न आला नाही. एक वर्ष भात भरपूर झालं आणि ती तांदूळ विकायची पाळी आली. मी एका व्यापाऱ्याकडे गेलो आणि व्यापाऱ्याला विचारलं की हे बासुमती तांदूळ आहेत आणि मी निर्माण केलेत, तर तुम्ही हे गिरायकाला विकता का, घेता का? तर त्याला मला ते ठेवा बाजूला, मी तुम्हाला सांगतो, बासमती तांदूळ ही पंजाबची मक्तेदारी आहे. पंजाब व्यतिरिक्त इतरत्र कुठेही बासमती तांदूळ दर्जेदार निघू शकत नाही आणि त्यांचं पेटंट आहे. तेव्हा तुम्ही कोल्हापुरात तुम्हाला कुणी सांगितलं हे करायला? मी डोक्याला हात लावला, आता हा व्यापारी काही घेणार नाही, माझ्याकडे 300-400 किलो तांदूळ आहे, हा कसा करायचा उद्या? मग मी त्याचा एक बारक्या बारक्या पुड्या बांधल्या आणि आपल्या ओळखीतल्या पाळखीतल्या लोकांना त्या वाटल्या आणि हा भात करून खावा आणि हा आपल्याला पाहिजे असला तर जरा जरा मिळेल.
त्या लोकांनी येऊन सांगितलं की पंजाबच्या भाताला आकार चांगला आहे, पण खाताना तुमच्या भाताला जी चवस्वाद सुगंध आहे तो पंजाबच्या भाताला नाही.
अच्छा.
आता मी डोक्याला लावला हात की शास्त्र सांगते बासमती भाताला चव स्वाद सुगंध पंजाब व्यतिरिक्त इतर कुठेही येणार नाही ना, आमच्या ठिकाणी कसं काय आला? तर ह्याला कारण मगापासून मी जे सांगतो ते जमिनीचं शुद्धीकरण झालं तर हे येतो.
हम्म.
आता हापूस आंबा आपण खातो पण चवीला लागतो. चवीला खाल्ल्यानंतर जे एक मेंदूला समाधान मिळायला पाहिजे ते मिळत नाही. आणि हापूस आंबा खाल्ल्यावर जे समाधान पाहिजे ते न मिळालं नाही, म्हणजे इथं दर्जा मार खातो.
हम्म.
जमिनीचं शुद्धीकरण झाल्यानंतर मूळ चव स्वाद सुगंध त्याचा अनुवंशिक जो आहे तो प्रगट होतो.
तो येतो. हम्म.
आणि तो प्रगट झाल्याचा काय फायदा, मी मगाशी आमच्या घरात गुळाची खोकी तुम्हाला दाखवली.
हम्म.
एकदा तो गुळाचा खोक्यातला गूळ खाल्ला की ते कायमचं गिऱ्हाईक आमचंच होते आणि आम्ही जर दिला नाही तर ते आमच्याशी भांडायला लागते.
<laughs>
एखादा जवळचा असलं तर आमच्या साठ्यातनं उचलून घेऊन जातो आणि त्याला थांबवता येत नाही, अशी परिस्थिती होती.
नेतात, हा. <laughs>
दर्जा असा मिळाला तर शेतकऱ्याचा काय फायदा आहे असा जर अभ्यास केला तर मंदीमध्ये तुम्ही तगून जाऊ शकता.
हम्म.
बाजारमध्ये तुम्ही लिलावाला 100 पाट्या ठेवलेल्या आहेत आणि ते तुमच्या मधल्या एक 15-20 आहेत. तर गिऱ्हाईक इथं त्या 15-20 मधल्या माझ्या 4, माझ्या 2, माझ्या 3 अशा त्या पहिल्याच बाजूचं ते गिऱ्हाईक म्हणतो, अरे हे 2 पाट्या तरी मला इथे लिलावाला राहून देत, त्या 2 पाट्या तुमचा काय लिलाव होत ते आम्ही देतो, आणि ते पाट्या घेऊन जातात. कितीही मंदी बाजारात आली तरी शेतकरी नुकसानीत जात नाही आणि तेजीमध्ये तरी अमाप पैसा मिळतो.
बरोबर. हम्म.
ग्राहकांना सांगितलं पाहिजे की तुम्ही काल कोणाचा माल आणला तोच आणा आणि आम्हाला द्या.
आम्हाला द्या.
अशी दर्जामध्ये जर सुधारणा केली तर शेतीमध्ये आर्थिक मरण नाही.
नाही.
आणि शेवटी मी सांगतो, ह्या सगळ्याचा शेवटी शेती करण्यातून आपल्याला एक आनंद मिळाला पाहिजे, शेती करण्याची हौस वाटली पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आज शेती बदनाम होत चालली आहे. आपण शेतीला दर्जा प्राप्त करून द्यायचं काम आपल्याला करायचं आहे आणि ह्यातून शेतीमध्ये सुधारणा होणं शक्य आहे, हे मला आपल्या पुढे सांगायचं.
बरोबर. म्हणजे मला ह्यातून एक आठवलं सर, की पहिले लोक जे होते ते शेतीला उच्च शेती आणि कनिष्ठ नोकरी म्हणायचे. आता उलट झाले.
उलट झाले, उत्तम नोकरी आणि कनिष्ठ शेती झाली आहे, तर ह्याच्यात परत आपल्याला पलटी करायची आहे.
<laughs> करणं गरजेचं आहे, गरजेचं आहे.
<laughs> हा गरजेचा, शेतीला प्रतिष्ठा प्राप्त करून देणं गरजेचं आहे.
आणि तुम्ही बरोबर आहे.
हां
आणि तुम्ही एवढ्या छान पद्धतीने आम्हाला माहिती दिलीत, म्हणजे सूक्ष्मजीवशास्त्राचा तुमचा अभ्यास खूप मोठा आहे आणि ते सगळी माहिती जी आता तुम्ही आम्हाला दिलीत, मला असं वाटतं भरपूर शेतकऱ्यांना ह्याचा नक्की फायदा होईल.
हां हां.
जे कोरडवाहूचे शेतकरी आहेत त्यांना जास्त करून हे जर तंत्र ते त्यांच्या शेतीमध्ये अवलंबून आणतायत तर त्यांना खूप जास्त फायदा होईल आणि त्या लोकांनी हे जास्त ॲक्सेप्ट केलं पाहिजे लवकरात लवकर.
हो हो हो.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर तुमचे पण खूप खूप मनापासून आभार.
नमस्कार, धन्यवाद.